जालन्यात वन विभागाची धमाकेदार कारवाई. खवले मांजराची तस्करांच्या आवळल्या मुसक्या, सहा जणांसह तीन वाहने केली जप्त. जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात वन विभागाच्या पथकाने दमदार कारवाई केली असून सहा संशयित आरोपीसह तीन वाहनांना ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती शनिवार दिनांक आठ मार्च रोजी दुपारी तीन वाजता वन विभागाचे सहाय्यक वनसंरक्षक वन्यजीव अधिकारी सुधा मुंडे यांनी दिली. जालन्यात खवल्या मांजरींची तस्करी करणाऱ्या टोळीच्या वन विभागाने मुसक्या आवळल्या असून तस्करांना अटक केली. यामध्ये ताब्यात घेतलेल्या आरोपीसह अन्य आरोपींचाही समावेश असल्याची शक्यता वन विभागाकडून वर्तविण्यात आली आहे. सध्या वन विभागाने तीन वाहनांसह सहा आरोपींना ताब्यात घेतले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः व्यापारी बनत हा सापळा रचला होता. अगदी फिल्मी स्टाईल पाठलाग करून जालना शहरातील मंठा चौफुली परिसरात ही कारवाई करण्यात आली. दरम्यान ताब्यात घेतलेल्या सहा आरोपीवर वन्यजीव प्राणी संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर खवल्या विक्री प्रकरणात अन्य लोकांचाही सहभाग असल्याची शक्यता आहे. तसेच अवैध तस्करी करणाऱ्यांचं मोठं रॅकेट असण्याचीही शक्यता आहे, अशी माहिती सहाय्यक वन रक्षक वन्यजीव व रोजगार हमी योजना अधिकारी सुधा मुंडे यांनी दिली आहे.
अ, काल रात्री सात तीन दोन हजार पंचवीस या दिवशी अ, गुप्त माहितीच्या आधारे जालना उत्तर अ, परिक्षेत्राच्या कार्यक्षेत्रामध्ये अ, जालना शहरातील अ, श्रीजी हॉटेलच्या समोर अ, एक अ, तीन वाहन एक खवले मांजर घेऊन येत असल्यावरून अ, अ, वन विभागाकडून अ, अ, सापळा रचण्यात आला आणि त्यामध्ये एक जिवंत अ, खवले मांजर आणि तीन वाहनं जप्त करण्यात आले. अ, त्यासोबत सहा आरोपी अ, यामध्ये पकडण्यात आले. त्यांना अ, वन्यजीव संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंद करून त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आज आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी त्यांना न्यायालयासमोर अ, सादर करण्यात ये- येणार आहे आणि त्यानंतर वन्यजीव संरक्षण अधिनियम अंतर्गत पुढील तपास त्यांचा चालू असणार आहे.
हे सर,
खवले मांजर जे आहे कुठं नेमकं आढळून आलं?
हे जालना जिल्ह्यातून त्यांनी पकडलंय की दुसरीकडे आणून तस्करी सुरू होती?
आता जो आम्ही तपास केलेला आहे त्याच्यावरून हे खवले मांजर हे अ, बाहेरील अ, जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातील अ, नैसर्गिक अधिवासातून अ, त्यांनी पकडले आहे हे निष्पन्न झाले आहे.
तर सर, याच्यामध्ये सहाच आरोपी आहेत की अजून आरोपी वाढण्याची शक्यता आहे?
यामध्ये सध्याच्या घडीला आपण सहा आरोपी हे जायमोक्यावर अ, पकडलेले आहेत. अ, हे अ, मोठ्या मोठ्या प्रमाणावर एक प्रकारचं अ, अवैध तस्करी करणारं रॅकेट आहे. यामध्ये इंटरस्टेट पण हे रॅकेट असू शकतं. यामध्ये अजून आरोपी अ, अज- अ, अजून आरोपी पण निष्पन्न होऊ शकतात.
रात्री यांना ताब्यात घेतेवेळी आपल्याला काही पिस्टल लावणं गेलं काय असं काही?
फिल्मी स्टाईलमध्ये म्हणजे अ, वन विभागानं अ, खूप अ, अं, म्हणजे दिवसभर संघर्ष म्हणजे हे करून ते संध्याकाळी ताब्यात घेण्याची माहिती मिळालेली होती. फिल्मी स्टाईल सगळं हे ताब्यात घेतलेली माहिती देखील.
व- वन वन विभागानं अ, पूर्णतः अ, वन विभागाची जी का कायदेशीर अ, अधिनियम आहेत त्याच्या अंतर्गत काय अंतर्गतच कारवाई करण्यात आलेली आहे आणि अवैध तस्करीमध्ये अ, सापळा हा अ, रचूनच त्या पद्धतीनेच कारवाई करणे आवश्यक आहे. नाहीतर अ, थोडी जरी चूक झाली तरी त्याचा सुगावा हा तस्करांना लागू शकतो.
नाही, आरोपींना पकडण्यासाठी आपल्याला काही पिस्टलचा याचा काही वापर करावा लागला आपल्या सगळ्यांचा?
आम्ही जी काही कारवाई केली आहे ते अ, वन विभागाचे जी काही अधिनियम कायदे जे काही आम्हाला नियम दिलेले आहेत त्याच्यानुसारच केलेली आहे.